बघा, दोन संख्यांच्या बेरजेची पाचपट एकशे वीस आहे. त्यापैकी एक संख्या सतरा असल्यास दुसरी संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं संख्या दर्शवल्या दोन आणि त्या दोन संख्यांची नावं उदाहरणार्थ ए बी पैकी एक संख्या सतरा म्हणजे ही ए संख्या उदाहरणार्थ सतरा, बी संख्या किती असा प्रश्न विचारला. गणिताची मांडणी लक्षात घ्या. दोन संख्यांच्या बेरजेची पाचपट एकशे वीस. दोन संख्या ए आणि बी, अर्थात ए अधिक बी कंसामध्ये आणि या दोन संख्यांची पाच पट म्हणून कंसाबाहेर पाच गुणिला. दोन संख्यांच्या बेरजेची पाच पट बराबर काय? एकशे वीस. आता लेकरांनो, कंसातील ए अधिक बी असेच एकशे वीस कड जाताना पाच भागीला स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता इकडं कंसामध्ये ए अधिक बी हा चोवीस न गेलेला भाग, याला कंसातून काढा हो. इथं प्रश्नामध्ये एक संख्या लेकरांनो दर्शवली, उदाहरणार्थ ए ही संख्या सतरा, एक संख्या सतरा असल्यास दुसरी संख्या किती? ए ही संख्या सतरा आहे, एच्या ठिकाणी सतरा, बी असेच. आता बी म्हणजे किती, त्यासाठी बी एकटे करा. चोवीस कड जाताना सतरा वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि बी बराबर काय, तर ही वजा बाकी. दुसरी संख्या कोणती, तर सात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.